आता मला सांगा, हा 72% ऊस जो बिद्रीला आला नाही, तुम्हाला माहिती आहे, आता कारखाने बरेच आहेत, आता सगळ्या कारखान्यांना समान ऊस जायला पाहिजे ना. या विल्हेवाट म्हणजे जो ऊस घेतलाच नाही याच्यापैकी तुम्हाला माहिती आहे 51.25%, किती? 51% ऊस कुठल्या कारखान्याला गेला? काय जरा जोराने बोला की जरा. हा, काय पालकमंत्री कारवाई करू शकत नाही तुमच्यावर, मी हाय नाही तर माझे अजून केसेस आहेत सगळे. कुठल्या कारखान्यात? आता तुम्हाला सांगतो की तिथं तोड का दिली नाही. तोड यासाठी दिली नाही कारण इकडचा 51% ऊस त्यांच्या कारखान्यात जाण्यासाठी दिला पाहिजे. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की स्वतःचा खाजगी कारखाना चालवण्यासाठी या 2577 सभासद या ज्या सेंटरमध्ये आहे यांचा ऊस न घ्यायचा पाप जर कोणाच्या डोक्यावर असेल तर हे के.पी. पाटील साहेब आणि हसन मुश्रीफांवरच आहे.